अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर अंघोळ झाल्यावरती कपाळ कधीच मोकळे ठेवू नये, आपले पूर्वज सांगत असत. त्याला शास्त्राधार काय होते ते जाणून घेऊया. धर्मशास्त्रात सांगते, गंध ही केवळ धर्माची नाही तर मनुष्याच्या अस्तित्वाची खूण आहे. तर गंध का लावावा किंवा त्याचे फायदे काय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही नवीन असणार तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अलीकडचे अलीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावर बुद्धिबळ खेळणाऱ्या आर प्रज्ञानंदा ह्या भारतीय खेळाडूला प्रदेशात मुलाखतीच्या दरम्यान विचारण्यात आले, तू कपाळावरती ही विभूती का लावतोस? त्यावर सोळा वर्षीय प्रज्ञानंदा म्हणाला, माझी आई मला सांगते म्हणून. मित्रांनो, सोळा वर्षीय प्रज्ञानंदाच्या जागी आपण असतो तर कदाचित आपणही हीच उत्तर दिले असते, कारण बालपणापासून आपल्यावरही हा संस्कार आपल्या आई आजीने घातला आहे. त्यानुसार आपण कपाळाला गंध लावतो सुद्धा. मात्र ते का लावतो किंवा ते आपल्याने होणारे फायदे कोणते, की ती केवळ धार्मिक खूण आहे, याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. देह देवाचे मंदिर असे आपण म्हणतो. ज्याप्रमाणे मंदिरात सर्वत्र ईश्वर व्यापून उरलेला असतो, त्याचप्रमाणे देहातील रोमारोमात होणारे स्फुरण हे ईश्वर भावाकडे खेचणारे असते. हृदय, यकृत, मेंदू, मूत्रपिंड ही स्थाने तंदुरुस्त असतील तरच देह तंदुरुस्त राहतो. हे अवयव म्हणजे देह मंदिराचे स्तंभ आहेत. ह्या देहात भगवंत नित्य वास करतो. ह्या देहस्थित मूर्तीस गंध लावणे म्हणजे छोटीशी देवपूजाच आहे. ज्या संसारी माणसांना पूजेसाठी देखील वेळ नसतो त्यांना किमान स्नान झाल्यावरती कपाळावरती गंध लावून अंतरात्म्याची पूजा जरूर करावी. गंध लावण्यामागचे रहस्य म्हणजे गंध लावताना उंगली स्पर्श होतो, ती उंगली मध्यमाच असावी, म्हणजे मधले बोट असावे. त्या बोटाचे थेट हृदयाशी संबंध आहे. उंगलीतून प्रवाहित होणारी स्पंदने थेट हृदयाला जाऊन भिडतात. गंध लावण्याचे व्यावहारिक कारण म्हणजे गंध लावणारा मनुष्य सहसा पाप कर्मास प्रवृत्त होत नाही, कारण तो देवाचे अस्तित्व मानणाऱ्यांपैकी एक असतो. सकाळी कपाळावरती गंध लावून केलेली मानसपूजा दिवसभर आपण देवाच्या साक्षीने काम करत आहोत याची जाणीव देत राहते. जणू काही आपल्या प्रत्येक घडामोडींवरती कारका बारकाईने लक्ष ठेवणारी तो C C T V camera असतो आणि त्याच ऑपरेटर हृदय सिंहास सिंहासनावर विराजमान झालेला असतो. आपण कोणाच्या निगराणीत आहोत ते कळल्यावर असे वाईट कृत्य करण्यास धजावत नाही. त्याचप्रमाणे माझ्याकडे देव माझा पाहत पाहतो आहे ही जाणीव गंधाद्वारे सातत्याने होत राहते. गंध लावणाऱ्या व्यक्तींकडे समाज देखील संस्कृती रक्षक ह्या भूमिकेतूनच पाहतो.
ही केवळ धार्मिक खूण नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाची स्वतःला करून दिलेली जाणीव असते. म्हणून हिंदू धर्माने आणि आर्य संस्कृतीने तिलक विधीला धर्मात स्थान दिले आहे. पूर्वीपासून स्त्री पुरुष कपाळावरती गंध लावीत असत. त्यांची जागा आता टिकलीने घेतली, परंतु गंध लावण्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. गंध केवळ सुगंधी म्हणून नाही, तर अनेक औषधी गुणांनी परिपूर्ण असे चंदन, हळद, अष्टगंध, गुलाल, कृष्णचंदन इत्यादी विविध पदार्थांनी युक्त असते. आपले मस्तक शांत राहावे, गंध दरवळत राहावा आणि कपाळावरील दोन भुवयांच्या मध्ये स्थित असलेले चक्र कार्यरत व्हावे ह्यासाठी ह्यासाठी देखील गंध लावले जाते. तिलकधारी व्यक्तींचा भक्तिभाव, मनाची निर्मळता, सात सात्विकता, सोज्वळता इत्यादी सद्गुणाचे दर्शन गंधातून घडते. कोणीही सुवासिनीने हळद कुंकाची लावलेली दोन बोटं तिच्या चेहऱ्यावरचे तेज वाढवतात. कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याने गुरुजी, पुरोहित मंडळी अबीर, चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावतात. तो पाहता त्यांच्याही चेहऱ्यावरचे सात्विक भाव उठून दिसतात. पूर्वी देखील लढाईला जाण्यापूर्वी आणि विजयश्री मिळवून परत आल्यावरती मधल्या करंगळीतून कपाळावरती खालून वरच्या दिशेने गंधाचा बोट उमटवले जाई. त्याला विजय तिलक म्हटले जात असे. त्याला देखील बहुमान होता. बहीण भावाला, पत्नी पतीला, आई मुलाला गंध लावून त्याच्या दीर्घ पुष पुष्पाची प्रार्थना करते. यशस्वी व्यक्तीचेही औष औक्षण करून त्याला उत्तरोत्तर यश मिळत राहावे म्हणून गंध लावले जाते. एवढेच काय, तर नवीन वस्तू आणि नवीन वास वास्तू ह्या देखील गंध लावून पूजन केले जाते. अशा रीतीने गंध लावून आपल्या अस्तित्वाची ओळख ठेवावी आणि अंतःपुरातील देवाची पूजा करून त्याच्या साक्षीने सत्कार्य करत राहावे. तर अशा प्रकारे तुम्हाला आज गंध लावण्याचा फायदा किंवा तोटे कळाले असतील तर तुम्ही आवर्जून माझ्या सगळे महिला पुरुष जोही कोणी माझा व्हिडिओ बघत असेल त्याने नक्कीच आपल्या कपालावर कपाळावरती अष्टगंधाचा टिळा पुरुषांनी आणि माझ्या स्त्रिया सगळ्यांनी हळदी कुंकुवाचा नक्कीच कपाळावरती लावत जातील. हे तुम्ही आजपासून प्रण घेऊन घ्या की आपण नक्की लावत जाऊ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.